आणि मी या घरात आहो ढगल्या. आता या घरात ढगल्याची परिस्थिती तुम्हाला माहीतच आहे, खावाले काहीच नाही बाबा. आता माझ्या बायकोला मी आवाज देतो, मग पहा कशी वसकावत येते ते. मंदू, अगं ए मंदू, मंदू, अगं ए मंदू.
का झालं?
काय नाही झाला वो, पोटाले भूक लागली, भूक
भूक लागली सकाळी सकाळी एवढ्या भूक लागली, सकाळ झाली दुपार झाली, खावायलाच पाहिजे फक्त.
का
काम धंदे नाही समजत कोणते.
मी एकटाच खातो का या घरामध्ये?
नाही तर कोण खाते मग?
तुम्ही खाता ना हो?
हो आम्ही खातून म्हणून दिसतच आहे बाबा आमच्या अंगावर मांस.
अहो या घरात आलो तर एक एक हात माझा 10-10 किलोचा होता.
बापरे, ढोलीवाली फुगला का होता नाही?
तर मी नको फुकू म्हणलो का ढोलीवाली, मी नको फुकू म्हणलो, चांगली झिलबुरी सारखी तर दिसते होतो.
झुलझुली झालो ना तुझ्या पायी सगळी.
मी ना का केलं वा?
का केलं म्हणजे सगळं सारा टेन्शन आहे. सकाळ झाली संध्याकाळ झाली, रात मध्ये स्वयंपाक, रात मध्ये स्वयंपाक, वाढ मध्ये यायले, खाऊ दे यायले.
कोठी गेला होता बाप तो तेरे ना
कोठी गेला म्हणजे गेला असेल बाजारात गेला येवा.
बाजारात गेला येवाचा का म्हणू का शाहरुख खान हो का होतो?
तेरे नाम नाही म्हणायचा.
शाहरुख खान हो शिडी दातिया,
अरे
त्याच्या नाव न घेऊ मा डोकं खराब होते. हो गाव.
खराब होते ह्या ह्या बुंडरे लटाई बाई खराब होते डॉक्टर.
अरे जलो मत बराबरी करो,
नाही ना बुंडरिया जलमत बराबर त्यापेक्षा चांगलेच आहेत माय.
पाय झिलबुले तू मा डोकं खराब नको करू.
पिलूच्या बोक्या पाया तू मला राग नको आणू.
हो 5 किलो शेंगदाणे आणलं तर काकी दिसो.
हो मी गप गप खाल्लं.
हा माणूस तर म्हणलो मुंजावानी घरामध्ये पोकर पाडून ठेवता तुम्ही.
हो मी शेंगदाणे खाल्लं ना फल फल तुला दिलं.
हा
खोटा बोलावा, एवढा खोटा नाही बोलावा माणसानं.
कोठी गेला, कोठी गेला हा येई का नाही? कोठी गेला म्हणतो.
गेला आहे कुठेतरी बाबा, येईल आता.
हा कोठीतरी बाबा.
जावई आबा, जेव्हा पाहिला तेव्हा तुम्ही घरीच दिसता, काम धंदे आहात का नाही? जा तिकडे, तुमचा मालक वाट पाहताय. हो आणि होजी, लग्नाच्या पहिले तर मस्त सांगत होत्या जी, तुमच्या पोरीला फुलासारखा ठेवील, तुमच्या पोरीला राणीसारखा वागवील म्हणून.
मग
काय उपयोग आहे का हिला फुलासारखा ठेवून? काय उपयोग आहे? अरे 6 महिने झाले लग्नाले, 6 महिने झाले लग्नाले, हा फूल सुकून जाईल, वारून जाईल आणि हा नाम्या दुरूनच उभा पाहिजे. चला ये आतमध्ये ये तू ये.
तुला कोणता काम आहे त्या घरामध्ये?
अरे बोलावलं तर आलो.
हा तुला बोलावलो का त्या पोरीला बोलावलो?
कोणतं काम आहे? कोणतं काम आहे महापुरीचा?
कोणता काम आहे? भाजी चिरा त्याच्यात गेली.
येऊया भाजी चला
धस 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 ना तात्या कोटका पाहणं कसा पाहते मिट्टू.
या ना. येईल जाते नाही म्हणा आता जवळ.
का म्हणू का म्हणू?
हा का याच्यापेक्षा खराब शिवा द्या पण मानानं बोलत जा.
हा हा तेरे नाम कोटका तर.
त्याच्यापेक्षा डब्बल खराब शिवा द्या पण मानानं बोलत जा.
बाबा
अरे
हा
जागा येथून माझा जीव कसा तरी लागते, तुम्ही चला.
चाल चाल चाल. अरे तिने चाल म्हणला हा पुजारा मला धमकी देते.
मला काय जावं सांगतेस तू?
काले म्हणजे
हो का नाही काय म्हणजे काय
भाजी चिराची आता सांगला भाजी चिराची आहे म्हणून
मला जावं सांगतेस? अरे अजिबात नाही जात मी, अजिबात नाही जात. जोपर्यंत हा जावई आपल्या स्वतःच्या कमाईला बुलेट घेत नाही तोपर्यंत मी तुमची घटस्थापना होऊ देणार नाही.
काही अर्थ आहे का? काही अर्थ आहे त्या बुलेटचा? अरे तोपर्यंत हा नाम्या त्या बुलेटची किक मारून मारून त्याची किक मारून ना. काही अर्थ आहे त्याचा? ते काही नाही. अच्छा सोडचिट्टी म्हणजे सोडचिट्टी.
काऊन सोडचिट्टी? काऊन सोडचिट्टी? काऊन सोडचिट्टी? हो काऊन सोडचिट्टी? काऊन सोडचिट्टी?
पाय मिट्टू पाहणं कसा पटोन करते किती तात्या कोटाचा.
काऊन सोडचिट्टी का? काऊन हे बायको तुमची नाही आहे का? तिच्यावर तुमचा अधिकार नाही आहे का?
म्हणजे काय अधिकार?
हा का जावई बापू, आता थोडं मी मजाक केली तुमची, एवढ्या गोष्टीसाठी असं तमतम करता का? हा पहा, माझ्या लाडक्या जावयासाठी मी का का आणलो? हा खुरा आणलो, खुरा.
आणला का? किती चांगली गोष्ट आहे ना. बनवलं
माझ्यासाठी खुरा आणल्या, खुरा आणल्या, बकऱ्याचा तो नाही आणल्या बुरा.
हो बुरा कोणी सांग?
अजिबात नाही खाऊ मी, तुम्हीच खावा. बकऱ्यासाठी उतरल्या पाहिजे ना, तुम्हीच खावा, मी नाही खाऊ. जा, अजिबात नाही खावा, नाही खाऊ मी.
काऊन का असं आहे? काऊन असं आहे?
काऊन कसं आहे?
हो मी का केलो आता?
तूच तशी आहे. कोणत्या तुला नवऱ्याला नाही पटवतायत का? हा
नाही
साधा चांगला हो हो बकऱ्याचे मटण तर आणलो, पण आंबे आणलो माझ्या जावयासाठी.
आणलाच बकऱ्याचं मटण आणलाच का? हो दे मग बनवतो बकऱ्या.
आंबे हा जसा टेस मारून जाते ना घराच्या बाहेर, हा तसा टेस मारून नाही का रस खाल्लं पाहिजे त्यानं.
हो मस्त रस बनवतो आता.
तू एक काम कर म्हणजे मस्त पैकी घट्ट वट्ट रस बनव.
हा हा घट्ट वट्ट हो
हो अशी साखर टाक का हा जवळ 2-3 तास नाक तोंड जीवन चाटतच राहिला पाहिजे.
2 किलो बाबा तसाच बनवतो आता रस देवा माझे.
बनव, मी तोपर्यंत हातपाय धुतो.
हो मस्त आता रस बनवतो नामदेवसाठी.
हो चांगला बनव.
माझा नामदेव हो मा किती साजरा आहे हो, पण कसा रागाने गेला. अरे देवा देवा, पण आता इतका सुंदर रस बनवतो, आल्याबरोबर एकदम खुशच झाला पाहिजे, एवढा सुंदर रस बनवतो. थांबा आता. नामदेवराव आता तुमच्यासाठी मस्त सुंदर रस बनवतो आम्ही. आता रस खा तुम्ही. बाय. बापरे, एवढ्या सर्दी झाली आहे घरात, फक्त माझ्या हातून काम करून घेते, पण एक गोळी नाही आणून देत सर्दीची.
म्हणजे लवकर लवकर बनवणे.
हो बनवतो ना, मस्त सुंदर रस बनवतो आता नामदेवराव. आता तुम्ही रस खा. याच्यात टाकतो 1 किलो साखर, 20-25 इलायचीचे डोडे, थोडासा केसर, अशी रस बनवतो, अशी रस अख्खे नाक तोंडच चाटत राहिले पाहिजे अशी रस बनवतो. सर्दी पाहिजे तुम्ही हैराण परेशान झाला हो.
म्हणजे नाही तर किती वेळ लावशील? लवकर लवकर बनवणार.
बनवतच आहो ना आता.
पाहुणे आंबे रट आहेत का? ठेस त्याचा ठेसू ठेसू का?
हो कच्चेच कान आणलास का? आंब्याचा पन्हा तरी केलो असतो. माझे मा, हा केवढा फोफंडा फोफंडा पडला येते. आणि आता यायला पाहिलं तर माझा कसा होईल, कोणीच नाही पाहिलं तर नाही. माझे मा, हा केवढा मोठा आहे, हातातही नाही सांगते.
अरे म्हणजे झाला का रस बनवून?
हो झाला.
काका टाकलीस वर रसात?
रसात 1 किलो साखर टाकलो, 20-25 इलायचीचे डोडे टाकलो, थोडासा केसर टाकलो आणि बनवलं.
हो अजून? हो हो. आणि ते नाही टाकलीस?
का ते का
जंगली डोडे नाही टाकलीस का?
हे कोणते डोडे हो, हे कोणते डोडे हो?
हा नाही नाही, टाकत जा टाकत जा, त्याच्या नाही रसाला उठावदारपणा येते. हा हा टाकत जा टाकत जा. आणि मला भाजी कायची बनवलीस वा?
चवळी माठाची भाजी आणि डाळीचं वरण.
हा असं असं. काहून बरसिंग गवताची भाजी काहून नाही बनवलीस?
नाही भेटली बाजारात,
नाही बनलो असतो ना मी चांगला.
बाजारात भेटलीच नाही भाजी.
होय म्हणते तरी आतमध्ये ये.
अ
ये ये तू भाग. माझा टोपचा खराब केला याला. ये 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 ये.
ये ये म्हणते. पाय तू बुजाडन मा डोकं खराब करू नको.
ये म्हणलं तर आलो मी.
तू नाही ये म्हणलो का?
हा कोण ये म्हणलं?
तू नाही ये म्हणलो. माझ्या बायको सांग काम आहे माझा.
कोणतं काम आहे?
हा कोणता काम आहे म्हणजे भांडे घासायचे म्हणते.
हा तुम्ही घासू लागता का?
तर भगल्या सावरी या घरामध्ये भगल्या आवरून घासा लागल ना.
हो नाही घासू लागत जा, घासू लागत जा. मी जेवतो आपला.
आता झाला तर झाला.
हा काजी काऊन
आजी रागाला नका घ्या, तुमच्यासाठी का नाही मी आंब्याचा रस बनवलो.
माझ्यासाठी तुला आंब्याचा रस बनवलीस?
मग आता हो
माझा आवडता आंब्याचा रस. आता हात धुवून येतो, आता हात धुवून येतो. म्हणजे
मस्त खाणार
मला आंब्याचा रस लवकर वाढ, लवकर वाढ, वाढ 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 लवकर वाढ मले.
हो लवकर वाढतो, थांबा.
म्हणजे काका टाकीची या रसामध्ये
1 किलो साखर, 20-25 इलायचीचे डोडे, थोडासा केसर टाकलं न बनवलं, पाणी नाही टाकलं होते जरा.
अरे जंगली डोडे
डोडे एवढाले पाहिलं, हे एवढाले डोडे असतील असतील आपल्याला. म्हणजे मस्त रस बनवलीस हो.
हो मस्त बनवलं, एक नंबर.
अबा काऊन नाकात हात लावतेस होतो?
सर्दी झाली आहे थोडी.
सर्दी झाली म्हणजे घेणावा तुले थोडसा.
नाही बाप्पा, माझ्या पोटात सकाळपासून कसं तर गुडगुड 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 लागत आहे, मी नाही पिलो.
बरं झालं हिच्या पोटामध्ये सकाळपासून गुडगुड आहे, एवढाचा एवढा रस पिटते ना. मामाजी घ्या ना जी तुम्हाला थोडासा.
जे नाही जे मला डॉक्टरने सांगलं ना, दसरू तुले शुगर आहे तर काही गोडधोड नको खात जाऊ म्हणजे.
बेटा मरे कहा नाही लवकर सुकर.
मजाच आहे. द्या द्या
म्हणजे मी कहा कहा तोंडामध्ये ओढतो हा रस, पण हा रस ये का नाही तोंडामध्ये?
जावय जंगली डोडे.
अरे पण हे डोडे एवढी रागी एवढा डोडे कोठे आणला? हे डोडे कोठे होतो?
मलाच नाही माहित आहे.
जावय बापू माझ्या पोरीकडे लहानपणापासून आहे.
हा का डोडे? बापरे, चला चला रस पिला पाहिजे.
घ्या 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 घ्या.
म्हणजे हा काऊन होको करते व?
डॉक्टरकडे गेला होता ना, तब्येत कमी जास्त, शुगर बीपी वाढून जाते कधी कधी.
तर हा उलटे काऊन करते?
शुगरच्या माणूस
हा दात्री कशी हसते, मारीन दातावर येत नाही का?
माझी पोरगी डाक्टरी नाही आणि उलट्याची दवा या का आपल्याकडे?
वाहन बोडी ठोकी आहे, टोटे दाखवते टोटे.
घ्या घ्या घ्या.
अबे नाम्या, तोंडाले रस लावला का हॉकलरीच करते. याईनं काहीतरी टाकला बे या रसामध्ये, तुले मारावासाठी काहीतरी टाकला. बराबर आहे बे, तू ढगली आहेस म्हणून.
अब कायचा विचार करता, रस प्या ना.
काही नाही व मंदे, काही नाही मंदे, खरं सांग, तू
का झाला?
येऊ का?
ना या रसामध्ये मले मारावासाठी जहर टाकलीस का नाही? हा जहर टाकले तुम्ही मले मारावासाठी, तुम्ही जहर टाकल्या जहर.
जर टाकलं नाही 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 टाकलं, नाही टाकलं, नाही टाकलं.
मला एक सांगायची, माझ्या पोरीनं समजा जर टाकलं नाही तर का तुमची इष्ट आम्हाला होणार आहे?
हा दुसरा तर नवरा करून देशील का नाही तिले? दुसरा नवरा नाही करून देशील?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा ओय, आता जातो पोलीस पाटलाला बोलून आणतो. तुम्हा दोघांना नाही जलद पाठवलं माझा नाव नाही नामदेव.
जवा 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 जवा
आता माझं कसं होईल बाबा? तुझ्या मंदीचा संसार वाचवा, आता माझी सोडचिठ्ठी होते.
लहानपणापासून सांगत होतोय का आपल्या जंगली डोडे सांभाळून ठेवत जा म्हणून.
जंगली डोडे म्हणतोस का? मगांपासून ऐकतो जंगली डोडे जंगली डोडे म्हणतोस.
आता गेला तर मला सांगतेस का?
कोणाला सांगू
अरे बैताल बेलले नाही नवरा सांभाळता येत तर कमीत कमी नाकातला शेंबूड तर सांभाळत जा. त्यास तर तुझ्या जंगली डोड्याने घात केला. आता
बाबा? बाबा तू पाहिलास का गा?
पाहिलास म्हणजे मला का भोकना समजतेस का?
कोठून पाहिलास का?
काहून ह्या खिडक्या बनवून ठेवलं तर कायसाठी बनवून ठेवलं? हा, लोकांना हायबाय करासाठी करून ठेवलं का? सगळं पाहिलं तुझा. हो काका सांडवलीस ते तिथं.
या पाटील साहेब, गाडी ठेवा बरोबर, ठेवा बरं. हा नाही तर पळून जाईल गाडी. हो नवीन नवीन गाडी आहे. या, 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 पाटील साहेब, या, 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 या.
या खुर्ची पुसलो जी. बसा पाटील साहेब बसा. नमस्कार जी.
नमस्कार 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 नमस्कार.
पाटील साहेब मोठ्या भानाच्या कामात व्यस्त होत्या, तेथून आणलो बोलवून.
अरे बापा बापा बापा, का कुईन कुईन करते का है?
अजी ते लहानपणापासून कुईंग कुईंगच आहे.
अशी का?
हो हो.
आता तू उठी राह ना.
पाटील साहेब
अरे थांबा
थांब मग, बस बस बस.
बस. कसं का उद्या कामात होतो माझं परागिर भरवतात नाही उठून आणून
बाबा पर भरली चालू आहेत का ते?
दादा.
बापरे, कोणत्या धानात होती?
हा आहे बाबा, आताच आणलो. हा कोणता का अंकुरचा श्री 101 म्हणतो आपण.
हा जावायला सांगा बापा, जावा.
तो धान लावता आजी एक नंबर धान.
हो असं का?
माझ्या बापरे 135 ते 145 दिवसाचं धान आहे आणि खातही कमी लागते.
अरे बापरे बापरे,
वातावरण सुद्धा चांगलं आहे आपल्या विदर्भामध्ये.
तू कुठे पाहिला का?
आमच्या पाटलाकडे लावला आहे ना.
असं का?
अरे बापरे उम्मस फसल. आहा, वाडे नाही बेटा, बांधात राहते.
नाही बा, म्हणत राहिले.
हो आणि का उतारी म्हणाल का नाही, अरे माझ्या बाबा विचारा नको. आणि खावाले चिमणीच्या दातासारखा महाबारीक आणि रुचकर
एवढा बारीक आहे.
पाटील साहेब, त्याच्या लोंबाई का ना उमसाळ आहे ना जी?
हा चांगला आहे का?
हो बापा, हाले हाले तो लोकांना नाही बागत.
भाव बी कसा आहे का बाजार?
उम्मस भाव सुपर आहे.
तरी 2-3 हजार.
2 ते 3 हजाराला कोणी कोणी उचलते. हा
चांगला आहे चांगला आहे. हा पाय मग मी आता या वर्षी लावलो.
हाच लावा.
हो हात लावतो हात लावतो. हा
भात तर मस्त सवादातच लागते.
तेव्हा तू खाल्लास का?
मग गेलती एक वेळ, आणलं नाही ना, गुत्यात होती.
ते गुत्यात होती का?
बापा थांब नाही, कापलीस तर कापलीस.
ते कशी काळजी भानगड जायची का आला बाबा सोड चिठ्ठी करायची, चला पाटील चला पाटील म्हणून.
सादरी सांग, सादरी सांग.
पाटील साहेब, नाम्या म्हणते रसावंती मला मारावाले जोर टाकलीस म्हणते, मी नाही टाकलं तरी.
हा,
टाकल्या म्हणजे टाकल्या.
नाही टाकलं ना, कोण टाकते जोर रसावंती?
असा होऊ शकतो का? हा का?
पाटील साहेब मी जसा तोंडाले रस धरतो हा हा तेरे ना माझा सासरा होकणारी करते.
सांगा सांगा सांगा, काय पुरवा आहे? हा
अरे होकलं नाही तर का करू का?
होत नाही रे.
मला सुगर आहे का? मी होकलं नाही तर का करू? हा, अरे तुम्ही म्हणता जहर टाकलं म्हणून. पाटील साहेब सांगतो तुम्हाला, जहर बिहर काय नाही, या माणसाचा बाहेरच्या पोरी सोबत कुठेतरी लपलाय म्हणून खोटा नाटा आरोप लावते माझ्या पोरीवर.
होऊ शकते काही म्हणून तर हो, म्हणून हो ना, असाच होऊ शकते पाटील साहेब.
हो
आता तुम्ही बोंबला का काय मी सांगू तुमचं?
थांब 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 थांब,
पाटील तुम्ही पेता?
अरे पाहून पाहतो ना.
विचारा महापुरीला का का टाकलं म्हणून.
चांगला डाट का टाकली का टाकली एवढा डाट
मी का टाकलं सांगू का?
सांगा सांगा.
1 किलो साखर, 20-25 इलायचीचे डोडे,
हा हा हा.
अजून
थोडासा केसर, पाणी एकही नाही टाकलं पाटील साहेब, जोर टाकलीच म्हणते.
आणि पाटील साहेब, माझ्या पोरीनं हे तेही टाकलं.
ते जंगली डोडे टाकला.
हे म्हणजे चांगला सवाज येते का तो रस
अबा तो जंगली डोड्याचा सवाद पावजी कसा, मिठाचं कामच नाही आहे.
असा का? असा का?
हो, मिठाचं काम ते डोडेच करते.
वा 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 वा. मग अरे वाचायला चांगलं ते दे बरं होता. तू पिऊन पाय थोडसा.
नाही पाटील साहेब, माझ्या पोटात सकाळपासून गुडगुड गुडगुड होत आहे, मी नाही पिऊ, नाही
गुडगुड होता गुडगुड.
तुमच्या तुम्ही
असताच होते बा पाटील साहेब, असताच. मी पे म्हणलो का पोटामध्ये गुडगुड गुडगुड होते.
तुझ्या देवडगावच्या PSC तरी काऊन नाही गेली का?
नाही गेलो. एक गोडी ना आणली त्या घरातले लोक फक्त धान कापाले जा, कोडकाले जा.
किती वेळ कोळखलीस तर
अरे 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 अरे
नाही का मी मला पाहिजे.
बरं तू पिऊन तरी बघून नाही का थोडसा
म्हणजे
रस पिऊन पाहिला थोडसा.
बाबा का मला मराचा मग पोरीचा कसा होईल? डॉक्टरने सांगा शुगर आहे म्हणतो, मी काल गोड धरतो
असताच होते.
बरं वास तरी घेऊन पाय थोडीशी, वास तरी घेऊन पाय.
नाही जमत नाही.
जमत नाही.
कसा
आता दे वाटी. आता आलो तिथे पंचगिरी करायला तर पिऊनच पाहतो, त्याच्याशिवाय तुझा टंटा कुठे होईल का?
घ्या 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 घ्या.
मरते बे पाटील नाही वाचत.
हरभरा ठेव का वास तर चांगली येत आहे बापा.
असताच होते. तोंडाने वाटी लावली का होकणारीच करते.
करून
पाटील साहेब मले मान्य आहे, तुम्ही पेल्या काहीच नाही झाला तर पेवाना लवकर मग.
नाही पेवायला टाइम आहे अजून. आता थांब ना, पिऊनच पाहतो ना. आता नाक दाबूनच पितो. चांगला मोठा का भात दशेरी आंबा का रे, चांगला मोठा स्वाद लागत आहे रे.
बहीण पाटील रसाचा तलपेरा दिसते जास्त.
अरे एवढ्या मीठ काला टाकली रसात, त्याला खरट खरट लागते ना. ठेव एकच घुट पेलो पण मोठा खरट खरट लागते. दे पुरला कराल पाणी, तोही नशे का तुमच्या घरात.
पाटील साहेब
याला अटकला तर पुरता पाणी मिळेल का तो?
जाऊ द्या ना वरत एकदाच, हे इष्ट मला होईल का नाही?
बरं आता तुझी शंका मिटली, जाऊ आता मी.
नाही मिटली साहेब, तुम्ही पेल्या काहीच नाही झाला.
हा मग काहीच नाही झालं.
नाही झाला ना माझ्या बायकोला ते म्हणावा.
हो.
बाबा मी नाही पिऊ का पाटील साहेब, मी नाही पिवती.
लिया सोड चिठ्ठी,
नको नको ना, नको ना, पाहिलं का सोड.
अरे कसा
अशी कशी सोडते ते? माझी पोरगी का माझ्या म्हणण्याच्या बाहेर जाते का?
मी नाही पिऊ.
बरं ते
ओके ओके.
लिया सोड चिठ्ठी.
हा जी पेत आहे ना.
पे अरे नाही मरू दे तुला, तुला नाही मरू दे.
नको, तमतम नको.
थांब थांब,
हे तू तमतम नको करू, तमतम नको करू. काय झालं?
तमतम नाही करा आता. पे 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 अरे पेतो ना, पेतो पेतो पे पे पे
लिया सोड चिठ्ठी.
धर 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 धर
तुला मंद्या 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 मंद्यो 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 मंद्यो
धर पाच पाच पाच
लिया सोड चिठ्ठी.
अरे पेतो ना मंद्यो मंद्यो. हा मंद्यो.
पाच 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 बरा पाच तुझा.
अरे
पेलन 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 पेलन.
मेलो का मी गुंडऱ्या लटाऱ्या.
अरे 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 जाऊ का पाहिजे अरे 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 लढू नको, लढू नको, लढू नको, लढू नको.
पाटील साहेब, या ढगल्या येऊ येऊ पडते जी हे.
म्हणून तुला किती वेळ सांगतो, आपल्या घरी आंबील चटणी खावा म्हणून लोकांच्या घरी थकल्या नाही आहे.
ते बसता याची, पण हे बायको मग नवऱ्या येऊन पडली.
आता झाला मी पेलो, मले काही नाही झाला, नाही पेलो तिले काही नाही झाला. आता अजून तिसरा काय आला?
काय ते झालं ना मला गुंडऱ्या.
थांब ना
मान्य मान्य, काही नाही झाला ना.
हा काहीच नाही झालं.
माझ्या सासऱ्याला ते म्हणावा
हा
मला का मरायचं आहे का जी?
तर का करतेस वाचून?
तो मरतो म्हणते ना.
बापानं मेल्यावर माझ्या पोरीचा कसा होईल?
हो ना, शुगरची बिमारी झाली आहे. नाही पे माझा बाबा.
मग पण नाही.
ए झिलबुले,
बोक्या.
अरे तो गिराय ना पाटील साहेबाच्या समोर.
थांबा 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 थांबा, मी जाऊ का?
नाही पाटील साहेब.
नाही ते ना हा लिया सोड चिठ्ठी.
तो धात खातात खाते ना.
रस पाजा तुम्ही, नाही तर मग मी पाजतो या लिया.
पाच पाच पाच
ए ओ जवाई,
बाबा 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 काहीच नाही झालं.
धर. मला चांगला मोठ्या गजात पाहिजे.
तेरे ना.
अरे ना आता मराल का? अरे सराफ बसल का? अरे सराफ बसल पाटील साहेब.
धर बरं धर.
अरे पाटील.